नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. पावसामुळे शहरातील ज्या सखल भागात पाणी साचतं अशा ठिकाणांची पाहणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. अतिवृष्टीच्या काळात सखल भागात पाणी साचून नागरिकांची गैरसोय होणार नाही या दृष्टीने योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. सखल भागात साचत असलेलं पाणी पंपाच्या साहाय्यानं नाल्यात सोडण्याच्या दृष्टीने कार्यवाही करावी. तसेच रस्त्यावरील पावसाळी गटारे पुन्हा स्वच्छ करावीत, जेणेकरून पाणी वाहून नेण्याची क्षमता वाढेल या दृष्टीने कार्यवाही करण्याचे निर्देशही यावेळी त्यांनी दिले आहेत. या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, मनीष जोशी, शंकर पाटोळे, शंकर सांगळे यांच्यासह कार्यकारी अभियंता उपस्थित होते. यावेळी विटावा सबवे, पेढ्या मारुती परिसर, मासुंदा तलाव, वंदना टॉकीज परिसर, चिखलवाडी, भांजेवाडी, ज्ञानसाधना महाविद्यालय आदी ठिकाणच्या सखल भागांची पाहणी आयुक्त राव यांनी केली आहे. विटावा सबवे येथे 40 HPचे पंप बसवण्यात आला असून त्याची पाहणी आयुक्तांनी केली आहे. या ठिकाणी 24 तासांसाठी दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी, तसेच हवामान खात्याकडून येणाऱ्या पावसाचा इशारा व भरतीच्या वेळा पाहून या ठिकाणचे पंपही सुरू ठेवण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या आहेत. तर पेढ्या मारुती परिसरात साचत असलेल्या पाण्याचा निचरा जलद गतीनं व्हावा यासाठी पंप बसवण्यात आले असून क्रॉस कल्वर्टची सफाई करणं, पावसाळ्याच्या कालावधीत त्या ठिकाणी 24 तास मनुष्यबळासह पंप सुरू ठेवण्याचे निर्देश आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. वंदना एसटी डेपो हा परिसर पावसाळ्यात जलमय होतो. या ठिकाणी महापालिकेने पंप उपलब्ध केले आहेत. तसेच अतिवृष्टीच्या काळात सदर ठिकाणी महापालिका कर्मचारी ठेवण्याबाबतच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या आहेत. चिखलवाडी परिसरात सद्यस्थितीत बसवण्यात आलेल्या पंपांची पाहणी आयुक्तांनी केली आहे. अतिवृष्टीच्या काळात येथील पंप पूर्ण क्षमतेने सुरू राहतील यासाठी सतर्क राहावे व नागरिकांच्या घरात पाणी जाणार नाही या दृष्टीने आवश्यक ती सर्व काळजी घेण्याच्या सूचना आयुक्त राव यांनी केल्या आहेत. पावसाळ्यासाठी महापालिकेची संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. महापालिका हद्दीतील 300 किलोमीटर नाल्यांची सफाई करण्यात आली आहे. मशीनच्या साहाय्यानं ड्रेनेज स्वच्छ करण्याचा उपक्रम देखील महापालिकेनं हाती घेतलाय. महापालिका क्षेत्रात एकूण 34 सखल भाग असून त्यापैकी 14 सखल भागात थोड्याशा पावसात पाणी साचतं. यासाठी एकूण 64 पंपांची व्यवस्था करण्यात आली असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं आहे. अतिवृष्टीच्या काळात नागरिकांची गैरसोय होणार नाही या दृष्टीने महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना आयुक्त सौरभ राव यांनी दिल्या आहेत.
काम करत आहोत. महापालिकेची संपूर्ण टीम पूर्णतः सज्ज आहे. त्यामध्ये साधारणतः 300 किलोमीटरपर्यंतच्या नाल्यांची सफाई, आपले जेवढे ड्रेनेज चेंबर्स आहेत त्यांची क्लिनिंग, जे मशीन होल्स आहेत त्यामध्ये मशीन आणि माणूस पाठवून तो क्लीन करण्याचा आपण उपक्रम हाती घेतला आहे. साधारणतः महानगरपालिका क्षेत्रामध्ये 34 आपले सखल भाग आहेत, त्यापैकी 14 सखल भाग आपले गंभीर स्वरूपाचे आहेत. एकूण 64 पंपची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पेढ्या मारुती एरिया, वंदना टॉकीज, चिखलवाडी यासारखे जे महत्त्वपूर्ण लोकेशन आहे, जिथे थोडासाही पाऊस पडला तर ओव्हरफ्लो होतो, वॉटर लॉगिंग होतो, तिथे आपण काही विशेष उपाययोजना केली आहे. त्यामध्ये आपले क्रॉस कल्वर्ट क्लीन करणे, इंटरनल कनेक्शन एन्श्योर करणे, त्याच्या व्यतिरिक्त 24 तास तिथे पंपिंगचे अरेंजमेंट ठेवणे मनुष्यबळसह, याची सुद्धा खात्री करण्यात आलेली आहे.
विटावा सबवेची पण आपण पाहणी केली का?
हो, सो विटावा सबवेचीही आपण पाहणी केली आहे. तिथे सुद्धा साधारणतः 40 HPचे आपण पंप्स बसवले आहेत. तिथे 24 तास दोन कर्मचारी आपण ठेवत आहोत आणि आपल्याकडे पावसाचं प्रमाण तसेच हाई टाईड याचा इशारा आणि त्याचे व्यतिरिक्त नालेमध्ये जे वाहून जाणारा पाणी आहे त्याचे व्हॉल्यूमचा अंदाज घेऊन हे पंप्स आपण टप्प्याटप्प्यामध्ये सुरू ठेवणार आहे.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे भारतात सर्वप्रथम राज्य सरकारने घर कामगारांसाठी महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार कायदा केला. हा कायदा 2011 मध्ये अंमलात आला. पण दुर्दैव असं आहे की या कायद्याची म्हणावी तशी अंमलबजावणी सरकारकडून होत नाही. त्यावर सरकारचं नियंत्रण नाही. त्यामुळे ज्यांच्यासाठी हा कायदा करण्यात आला आहे ते राज्यातील घरकाम करणारे आजही या कायद्याच्या माध्यमातून मिळणाऱ्या सोयी सुविधांपासून वंचित आहेत, असा आरोप राष्ट्रीय घरकाम चळवळीचे राज्य समन्वयक ज्ञानेश पाटील यांनी शुक्रवारी ठाण्यात पत्रकार परिषदेत केलाय. शिवाय आंतरराष्ट्रीय घरकामगार दिनानिमित्त अर्थात 16 जूनला ठाण्यात शासकीय विश्रामगृहाजवळ मानवी साखळीचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी the national domestic workers ट्रस्टच्या ठाणे जिल्हा समन्वयक रेखा जाधव उपस्थित होत्या. महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार कायद्यानुसार घरकाम करणाऱ्यांना आजारपणाचा खर्च मिळणं आवश्यक आहे. शिवाय कुटुंबाचा आजारपणाचा खर्च मिळणं आवश्यक आहे, पण त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. या कायद्यातील कलम 10ची अंमलबजावणी होत नाही, अशी खंत पाटील यांनी व्यक्त केली आहे.
हा, आजच्या या 16 जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिनाच्या तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांना आणि जनतेला मनपूर्वक शुभेच्छा. आणि ह्या 16 जून 2025चं वैशिष्ट्य हे आहे की ह्या वर्षी घरकामगार महिलांच्या आयुष्यामध्ये खरंच कलाटणी देणारा एक दिवस आला, तो म्हणजे 29 जानेवारी 2025. 29 जानेवारी 2025ला माननीय सर्वोच्च न्यायालयाने आपल्या आपल्या केंद्र सरकारला अशा प्रकारचा आदेश दिला की कोणत्याही परिस्थितीमध्ये 6 महिन्याच्या आत घरकामगार महिलांच्या प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमावी. त्या समितीमध्ये श्रम आणि रोजगार मंत्रालय असावं, त्या समितीमध्ये महिला आणि बाल कल्याण मंत्रालय असावं, त्या समितीमध्ये विधी आणि न्याय मंत्रालय असावं आणि ह्या समितीने तातडीने 6 महिन्याच्या आत अहवाल सादर करावा आणि तो आता येत्या संसदेच्या अधिवेशनासमोर ठेवावा. आता प्रश्न असा आहे की ही मुदत 26 जुलैला संपते, त्यामुळे आता पुढच्या अधिवेशनाच्या अनुषंगाने त्याचं अहवाल तयार होणं आणि तो अहवाल पटलावर येणं यासाठी आम्ही एक मोठी मोहीम राज्यभर आणि देशभर घेतली आहे. त्या मोहिमेचं नाव आहे संदेश साखळी मोहीम. 16 जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिन, संदेश साखळी मोहीम. हा संदेश शासनाला आहे, हा संदेश जनतेला आहे की सर्वोच्च न्यायालय म्हणतंय आता की घरकामगार महिलांसाठी कायदेशीर संरक्षण द्या, त्यांना किमान वेतन द्या, त्यांना आरोग्य विमा द्या, त्यांना पेन्शन द्या. हे आम्ही म्हणत नाही, आता सर्वोच्च न्यायालय म्हणतंय. आणि या सर्वोच्च न्यायालयाचं त्यामुळे सर्व घरकामगार महिला आणि आम्ही कार्यकर्ते आभार व्यक्त करतो आणि स्वागत करतो. आणि ह्या सगळ्या स्वागताच्या अंगाने राज्यभर जे कार्यक्रम होत आहेत त्याच्यात दोन प्रमुख कार्यक्रम असे आहेत की एकंदर घरेलू कामगार कल्याण मंडळ सक्षम व्हावं या अर्थाने आपलं माननीय आयुक्त कार्यालय राज्याचं त्यांनी पुढाकार घ्यावा, माननीय असंघटित कामगार आयुक्त यांनी पुढाकार घ्यावा, प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी घरेलू कामगार कल्याण मंडळ स्वतंत्र स्थापन करावं आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने आज जो प्रत्यक्षात कायदा आहे जो भारतामध्ये कुठेच नव्हता, तो आपल्याकडे आहे राज्यामध्ये 2008 साली आलेला घरेलू कामगार कल्याण मंडळ कायदा. ह्या कायद्याने जी शिष्यवृत्ती द्यायची, ह्या कायद्याने जे आरोग्य विम्याचं संरक्षण द्यायचं, ह्या कायद्याने जे कौटुंबिक विम्याचं संरक्षण द्यायचंय, ह्या कायद्याने जे अपघात विम्याचं संरक्षण द्यायचंय, त्याची तरतूद तातडीने चालू करा. आणि घरकामगार महिलांना एक सक्षम कायदेशीर आधार द्या, हे सांगणं आजच्या घडीला 16 जून आंतरराष्ट्रीय घरकामगार दिनी महत्वाचं आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अन्नपूर्णा सत्यनारायण भुंगे. मी ठाणे कोपरी येथून आलेले आहे. आमच्या मागण्या म्हणजे अशाच आहेत की आम्ही एक कामगार आहोत, हे आम्हाला पहिला मूलभूत हक्क आमचा हा आहे की आम्ही कामगार आहोत. आणि बाकीच्या जे कामगार आहेत त्यांची जशी कामगार म्हणून नोंदणी आहे तशी आमची कामगार म्हणून नोंदणी व्हावी आणि ती नोंदणी काय आजपर्यंत आमची झालेली नाहीये. त्यामुळं आज ही परिषद भरवलेली आहे. त्यामुळे माझी म्हणजे बाकीच्या जे मागण्या आहेत त्या आहेतच. आता कामगार आम्ही पण काम करतो, कष्ट करतो. शेवटी आम्हाला चारही महिने, वर्षाचे तिन्ही 12ही महिने आम्हाला उन्हाळी पावसाळी काम करावं लागतं. त्याच्यामुळे आम्हाला अशी सवलत म्हणजे काहीच नाहीये. महिन्याच्या 4 सुट्ट्या ज्या हक्काच्या असतात त्या पण आम्हाला नाहीयेत. महिन्याच्या 2 सुट्ट्या जरी आम्ही केल्या, आमच्या मागून घ्याव्या लागतात आणि तिसरी सुट्टी जरी आजारपणामुळे झाली तर त्या आमचा पगार कट केला जातो. मग हे आमच्यावर अत्याचार न व्हावा हीच माझी मागणी आहे.
ठाण्यातील कासारवडवली परिसरात सुसज्ज असे सिद्धिविनायक नर्सिंग होम हॉस्पिटलचं उद्घाटन रविवारी आमदार संजय केळकर व आमदार निरंजन डावखरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. सिद्धिविनायक नर्सिंग होम हे हॉस्पिटल ठाण्याच्या आरोग्य सेवा पायाभूत सुविधांमध्ये आणि विशेषतः या सतत वाढणाऱ्या आणि भविष्यकालीन ठाणे शहरात एक नवीन आणि प्रतिष्ठित भर आहे आणि मी त्याचं मनापासून स्वागत करतो, असं मान्यवरांनी सांगितलंय. या रुग्णालयाच्या पहिल्या मजल्यावर 15 खाटांची रुग्णांना व्यवस्था असून प्रसूतीगृह, महिला वॉर्ड, बाळांचा वॉर्ड, NICU कक्ष तसेच डॉक्टर, रुग्ण नोंदणी, नर्सिंग यांच्यासाठी रूम यासह सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यावेळी या उद्घाटनाप्रसंगी आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार जितेंद्र आव्हाड, माजी नगरसेवक सिद्धार्थ ओळेकर, रवी घरत, doctor Santosh Kadam, doctor Amol Gite, doctor Subodh Mehta, doctor Jayant Desai, Ravi Desai, Dimple Desai Patil तसेच प्रियंका देसाई, भूषण पाटील, तुषार देसाई व सर्व डॉक्टर वर्ग तसेच शुभेच्छा देण्यासाठी नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ठाण्याच्या जंक्शन भागामध्ये, कासार वडवलीच्या अगदी जंक्शनमध्ये सिद्धिविनायक नर्सिंग होमची सुरुवात होते. त्याआधीही अन्य ठिकाणी त्यांचं नर्सिंग क्लिनिक चालूच आहे. मला वाटतं की ही ठाण्याची गरज आहे. ठाणं वाढतं आहे आणि वाढत्या ठाण्याला आरोग्य दृष्टीने देखील आरोग्य सेवा पुरेशी मिळाली पाहिजे आणि त्याकरता हा देसाई परिवाराने हा या ठिकाणी हे हॉस्पिटल, हे नर्सिंग होम सुरू केलं आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की हा सगळा भाग जो आहे तो इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इथली लोकसंख्या वाढते आहे आणि या ठिकाणी लहानापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व प्रकारची आरोग्य सेवा या मंडळींनी इथे उपलब्ध ठेवलेली आहे. गायनाकॉलॉजिस्ट आहेत, चिल्ड्रन स्पेशालिस्ट आहेत, ऑर्थो आहेत आणि त्यामुळे परिपूर्ण असं या हॉस्पिटल आहे. निश्चितपणे मी नागरिकांना आवाहन करेन की सचोटीने काम करणारे डॉक्टर या ठिकाणी आहेत. आपण निश्चितपणे याचा आरोग्य सेवेचा निश्चितपणे लाभ घ्यावा.
आज सिद्धिविनायक नर्सिंग होम याचं उद्घाटन माननीय केळकर साहेबांच्या हस्ते झालं आहे. देसाई कुटुंबीय यांचं खरं तर सामाजिक योगदान हे ठाण्यामध्ये नेहमीच फार महत्त्वाचं आणि मोलाचं राहिलेलं आहे. त्याचबरोबर आरोग्य या क्षेत्रामध्ये आज अतिशय उत्तम पद्धतीने या इकडे काम करण्याच्या दृष्टिकोनाने हे नर्सिंग होम उघडलं आहे. ठाण्याच्या सर्व नागरिकांना एक चांगली आरोग्य व्यवस्था देण्याचा प्रयत्न या नर्सिंग होमच्या माध्यमाने होईल असा विश्वास मला आहे.
माननीय केळकर साहेब, माननीय निरंजन साहेब, निरंजन साहेब आज वर्षानुवर्ष आम्हाला ओळखतात. ते गणपतीला आमच्या प्रत्येक उत्सवात हजर असतात आणि आम्हाला आशीर्वाद त्यांचाच आहे पहिल्यापासूनच. आणि आज ते आले, मी एवढा गैरवरून गेलेलो आहे की केळकर साहेब सारखे सामाजिक कार्यकर्ते आणि निरंजन डावखरे सारखे एक पेशेवर वकील असतानाही ते सामाजिक कार्य एवढ्या उत्कृष्टपणे करत आहेत की जे अतुलनीय आहे आणि खूप वाखाणण्याजोग आहे. आणि देव त्यांना अशीच बुद्धी आणि आशीर्वाद देवो की ते सतत आमच्या पाठीशी, आमच्या डोक्यावर त्यांचा हात असावा, ही त्यांना मी एक नम्र विनंती करतो.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.